हाय, राम राम जी. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. हो का, आता सव्वा सहा वाजलेले आहेत. अरे आमच्या कशा झोपा चालल्यात बघा. हे बघा, बाहेरच मच्छरदाणी लावून. हो का, तिथं मी झोपली होती, तिकडं रवीना, बाकीची पोरं आतमध्ये. हे का कसं झोपलाय झिंगाट. दाखवू का तुम्हाला? दाखवते बघा कशी मच्छरदाणी लावून आणि मच्छरदाणीमध्ये हे का झोपलाय झिंगाट आहे. झिंगाट माझ्यापाशी असतो. दाखवू का? हे बघा, हे का झिंगाट. झिंगाट माझ्यापाशी झोपला होता. आणि त्या का तिकडे ते पिल्लू कसं खेळत आहे दाखवत्या. पिल्लू कसं खेळत आहे इकडून दाखवते, इकडून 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 तिच्या मम्मीपाशी खेळत आहे बघा. आ आ तिची मम्मी आता झोपायला लागली, झोपली झोपली ती. हा, आणि त्या खाते खाते हाय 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 हा के के आजा आजा. सकाळ सकाळचं खेळायचं. तिची मम्मी तर झोपली, त्या का ते कसं खेळत आहे. होय होय हा हा ले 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 आजा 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 आजा. अन्वी अन्वी खेळायचं चाललंय, खेळायचं चाललंय. आजा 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 आजा. बुवा हा बुवा हा बुवा. चला खेळतय ते हाय का. आणि ते पिल्लू झोपलंय एक, हे झिंगड्या पिल्लू झोपलंय हे बघा. हम्म अजून तुम्हाला दाखवू का आतमध्ये? आतमध्ये पण दाखवते की तुम्हाला झोपा कशी चालल्यात. रोहन तर गेला ड्युटीला. हा, रोहन ड्युटीला गेलेला आहे. ऋषी, आयुष, हा झोपा चालल्या सगळ्या. मच्छर आहेत. हे का कसं झोपलाय हे का, हे का.
थांबा मला. हा हा चहा या, चहा प्यायला देखा आडे आडा आजा. आज लय मोठा चहा बनवलेला आहे, कारण पोरं सोरं सगळं परिवार मस्त गच्च भरलेले आहे. तर हे बघा चहा आणि हे काय परोठे चाललेले आहेत. मस्त परोठे बनवायला लागलेली आहे. पीठ पण दाखव. हे बघा पीठ आहे का. आणि हे बघा चहा. आणि आज सगळ्यांना रामनवमी रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम, जय श्रीराम. चला आता चहा चाललाय बनवायचा, भेटू आपण परत पुढं. चला हे बघा माझे चाललेले आहेत परोठे आणि चहा.
आज मला देते है ना.
हा हे बघा परोठे बनवायचे चाललेले आहे. आणि इकडं चाललेलं आहे मायलिकेच्या गप्पा. त्या का ते त्या का ते पिल्लू, त्या का ते पिल्लू कसं खेळतंय. अन्वी अन्वी कशी खेळते बघा. रवीनाचं चाललंय चहा प्यायचं.
या सगळ्या जण चहा प्यायला.
या सगळ्याजण चहा प्यायला. सगळ्यांना गुड मॉर्निंग आहे ना.
आणि मला मराठी बोला येत नाहीये आणि काय गलत झाला तर चुकी करा बर का, माफ करा बर का.
हां माफ करा. रवीना काय म्हणते, मला आहे ना काय आहे ना मराठी बोलायला येत नाहीये आणि काय चुकी झालं काय काय गलत झालं तर चुकी करा, म्हणजे माफ करा. <laughs> म्हणजे अर्धी हिंदी अर्धी मराठी. चहा पाणी चाललंय ते जगा चहा परोठे बनवल्यात. अजून काय पोरं उठली नाहीत, आता पोरं उठत्याल. एक झोपलंय बाहेर, एक झोपलंय इथं, एक खेळतंय जागा तिथं. हा तर चला आज नवरा न आज आहे ना रामनवमी आहे. रामनवमीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा. चला बघा मस्त आज लगेच म्हणलं बनवून घ्यावं. हो का, हे भाजी बनवायची आपल्याला आज टिंडे. हे टिंडे तुम्ही बघितलेत काय तिकडं? आपल्या इकडं आहेत का महाराष्ट्रामध्ये? आहेत का हे टिंडे? ह्या का ह्याला टिंडे म्हणतात बरं का, टिंडे टिंडे. ह्या का आहे का हे बारीक बारीक असे टिंडे आहेत. तर आज आपल्याला बनवायची आहे ह्याची भाजी टिंड्याची. तर ह्याच्यासाठी घेतलेलं आहे मी कांदा, लसण, टमाटर आणि हरी मिरची. चला आता दाखवते पुढं अजून तुम्हाला. कांदे स्वस्त मिळत होते हो का, स्वस्त कांदे शंभर रुपयाचे सात किलो, शंभर रुपयाचे सात किलो मिळत होते. तर हो का कांदे घेऊन आलेत पोरं मस्त. मग म्हणलं शंभर रुपयाचे आण बाबा एकदाच.
म्हणलं होत्या लय दिवस चालत्याल. कारले पण घेऊन आलेले, पण कारलं काय बनवायचं नाही, आज बनवायचं आपल्याला टिंडे. तर चला दाखवते अजून पुढं पुढं जसा येईल व्हिडिओ तसं तुम्हाला दाखवत राहील. हा चला तुम्हाला दाखवते आता. हा का फिरायला चाललोय आड आई. चला गहू कापायची मशीन दाखवते तुम्हाला. गहू कापायची मशीन बघा. चला तुम्हाला दाखवते मी. चला तुम्हाला दाखवते मी गहू कापायची मशीन. हा कशी असते ना ते दाखवते. हे का झिंगाट सुद्धा. हा का हाय कर दे, हाय हाय कर दे, हाय. चला तुम्हाला दाखवते मी मस्त. किती गई रे मामा बुलान रे. हा मशीन आली, मशीन गहू कापायची मशीन आलेली आहे. तर आता ती दाखवायची म्हणलं तुम्हाला दाखवावं. जे आहे ना आता पहिले तर कापायचे पहिले गहू, आता मशीन येते, मशीनच कापतात पण काढतात पण आणि घेऊन पण जातात. तर तुम्हाला दाखवते, सकाळ सकाळ मशीन आली आहे बघा, दाखवते तुम्हाला मी. हा बघा, हा का रवी ना, हाय कर दे. चला दाखवते तुम्हाला. यायला लागली मशीन, पंजाबमधनं आली, पंजाबमधनं जवळच आहे पंजाब हरियाणापासून. दे दे गाडी, ओ गाडी ओ गाडी ओ गाडी ओ गाडी आगे आली आली आली. देख ले केवढी मोठी गाडी है बघा. मशीन हे गहू कापायची मशीन आहे बरं का. हा ओले गाडी रे गाडी गाडी रे गाडी गाडी रे गाडी, गाडी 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 गाडी. चला गेली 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 गेली. हा गई गाडी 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 गाडी. किती रे झिंगाट गाडी दे गाडी दे गाडी गाडी गाडी. हा गाडी देखा.
गाडी नो देखा नको दे गाडी इसमें देख, इसमें फोन में फोन में फोन में गाड़ी गई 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 गई. हाय कर दे. गाडी आ गई. चाल चाललांगे चाललं बघा, झिंगाट चाललं, झिंगाट चाललं बघायला गाडी. त्या का गेली, त्या का गेली आहे का. चला आता हिरवी मिरची, लसण आणि कांदा. हा हिरवी मिरची, लसण आणि कांदा टाकलेला आहे. टमाटर कापून घेतलेलं आहे आणि हे टिंडे. आता ही भाजी बनवायची आपल्याला. चला दाखवते तुम्हाला पुढे अजून. चला आता हे का टाकून घेते मस्त टमाटर. चला आता ह्यात टाकून घेते मी हळदी, नमक आणि लाल तिखट टाकून घेतले. आता मस्त ह्याला हलवून घेते. मस्त व्हायला लागलेलं आहे. किती देखा रे तने? कित कित देखा उरे ना? हाँ पूछो. अच्छा देखो क्या क्या हो गया, क्या हो गया? झिंगाट क्या? अच्छा मैं ले तने ले. अच्छा तो अच्छा तो लेऊंगी. हाँ बैठ जाड़े. हो का आता असं स्वयंपाक बनवायचा आम्ही. चला आता मी भाजी घेते टाकून. हो का व्हायला लागलंय आणि हो कसं बसलंय, मांडीवर बसलंय. चला आता मी टाकून घेते भाजी ही. हां चला हे बघा टाकून घेतले. आता मी ह्याला हलवून घेते. पोरग म्हणतंय मला घेऊन बस, हो आई मला घे आणि घेऊन बस. हे बघा त्याला घेऊन बसली आणि मग स्वयंपाक चाललाय आमचा. हा मांडीवर बसलंय बघा हाय का. चला आता मस्त हलवून घेतलंय बरं का हे. आता ह्याच्यात पाणी टाकायचं आणि मस्त भाजी तयार. तर चला आता चला आता मस्त परतून घेतलं बरं का हे तेलात तेलात. आता आपण ह्याच्यात पाणी टाकायचं मस्त अंगच्या. आता हे जेवढं अंगच्या पाण्याने शिजायचं तेवढी शिजली. आता ह्यात मस्त पाणी टाकून घेत्या. आता ही भाजी झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. एक नंबर भाजी लागते बघा बघा. आता ह्याला मस्त आता तुम्हाला झाल्यावर दाखवते. हे होता सकाळ सकाळचा व्हिडिओ. आता तुम्हाला आहे ना परत इथून पुढचं सगळं दाखवल तुम्हाला. आता घ्या सगळ्यांनी काळजी. ए या चुन्नी किती आहे. चला आता इथून पुढचं तुम्हाला दाखवल.
अगो बाया पोरगा.
<laughs> घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. हा चला आता आतापर्यंत दाखवलं तुम्हाला सकाळ सकाळचा, आता दुपारच्या नंतरचा संध्याकाळी येईल.